ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजगोळीत रामनाम जागर सोहळ्यास प्रारंभ. श्रद्धा आणि निष्ठेने केलेलं कार्य सिद्धीस जाते. त्यामुळे अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याच्या निमित्ताने सुरू झालेला रामनाम जागर ही पूर्णत्वास जाईल, असा विश्वास भाजपा चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले. राजगोळी बुद्रुक येथील रामनाम जागर सोहळ्याचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील हे होते.
भरमू अण्णा पाटील म्हणाले, आताच्या युगातील रावणाचा संहार करण्याची भूमिका जनतेनेच वठवली पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी गुरुसिद्धेश्वर महास्वामी, भवानगिरी महाराज, सतीश घाळी यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी सरपंच कविता पाटील, ज्योती पाटील, दीपक पाटील, शांताराम पाटील, नामदेव पाटील, सुनील काणेकर, मायप्पा पाटील, मनीषा शिवणगेकर, यल्लप्पा भरमगावडा, लक्ष्मण कडोलकर, विमल नांदूरकर, आपा पाटील, विद्या पाटील, मंगेश शिंदे व मान्यवर उपस्थित होते. सोहळ्यात भजन व हरिपाठ स्पर्धाही विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रास्ताविक अनिल शिवणगेकर यांनी केलं. सरिता देसाई यांनी सूत्रसंचालन केलं. गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भावकू गुरव यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.